करूया. आज आपले चेअरमन सर त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहेत आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. अ, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी अ, आपल्या बँकेचे डी जी एम व्हॅलेरियन सर यांना विनंती करते की त्यांनी प्रार्थना करावी आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या.
ओके. अ, आज आपले लाडके चेअरमॅन बॅनोल्ड साहेब त्यांचा एकावन्नवा वाढदिवस साजरा करत आहेत. परमेश्वरचा भरपूर आशीर्वाद त्यांना लाभावा, विशेष करून चांगलं आरोग्य मिळावं व बँकेची धुरा वाहताना अतिशय ते अ, प्रयत्नपूर्वक ते कष्ट घेत आहेत. त्यांचे सर्व कष्ट परमेश्वराने आशीर्वादित करावे, त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात व त्यांच्या हातच्या प्रत्येक कार्य अ, योजनेला परमेश्वराचा भरपूर असा अ, यश मिळावं, त्यांना आशीर्वाद मिळावा परमेश्वराचा आणि भरपूर प्रेम, दया, शांती त्यांच्या जीवनात नेहमीच राहावी. त्यांच्या कुटुंबात परमेश्वराचा वरदहस्त राहावा, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण व्हाव्यात व चांगलं दीर्घायुष्य व निरोगी आयुष्य त्यांना मिळावं म्हणून आपण प्रभूकडे विशेष प्रार्थना करूया. आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, तुझे स्वर्गात तसे पृथ्वीवरही पवित्र. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे. जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा
क्षमा करतो तशीच तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, परंतु वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो कृपा
पूर्णमयी प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
आमेन. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे
येस सर. काही चरण सर, दोन शब्द फक्त बोलून सुरुवात करा फक्त.
आज आपले चेअरमन साहेब आपल्या एक्कावन्नावा वाढदिवस साजरा करत आहेत. बँकेची त्यांच्यावरती जबाबदारी फार मोठी आहे आणि ती पेलण्यासाठी प्रभू परमेश्वराने त्याला त्याचं विजडम, शहाणपण द्यावं, चांगलं निरोगी, निरामय दीर्घायुष्य द्यावं, यासाठी आपण त्याच्याकडे प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबावरती प्रभूचा आशीर्वाद असावा. विशेष करून त्यांचा मुलगा परीक्षेला सामोरं जात आहे. प्रभू परमेश्वराने त्याला चांगलं यश प्राप्त करून द्यावं. या सर्वांसाठी आपण त्यांना सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
Thank you.
Chairman साहेब, एकावन्नावा वाढदिवस, मला वाटते बँकेत हा दुसरा वाढदिवस असेल साजरा करायची वेळ. तर आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व स्टाफ, आपले सर्व प- अधि- अधिकारी, व्हाईस चेअरमन साहेब, आपल्या सर्वांच्या वतीने चेअरमन साहेबांना आपण शुभेच्छा देऊया. त्यांना चांगलं आरोग्य परमेश्वराने द्यावं. मी ज्याप्रमाणे मुलीची परीक्षा का मुलाची मुलाची बारावीची परीक्षा आहे आज, मला वाटतं पेपर आहे, त्यामुळे बॉम्बेला व्हिजिट असून देखील आज ते थांबले आणि त्यामुळे आपल्याला सर्वांना संधी मिळाली त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि सर्वांच्या वतीने खास त्यांना शुभेच्छा देतो.
मुलाची फिजिक्स.
येणाऱ्या काळात देखील बँकेचं कामकाज चांगल्या पद्धतीने जे चाललेलं आहे अशाच पद्धतीने चालू राहावं. जास्तीत जास्त वेळ ते देत आहेत, येणाऱ्या काळात देखील तसा वेळ देतील अशी अपेक्षा ठेवतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना केक कापून हा आनंद साजरा करण्याची विनंती करतो.
Thank you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Chairman sir. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Chairman sir. Happy birthday to you.
Thank you. तर दोन शब्द तुम्ही.
A very good morning to one and all. आदरणीय व्हाईस चेअरमन साहेब, एक चेअरमन ओनिल साहेब आणि माझ्या बी सी सी बी परिवाराचे सदस्य असलेले आपण सर्वजण, आज खरोखरच आनंदाचा दिवस आहे की गेल्या वर्षी फिफ्टीएथ पटकन you know the वर्ष संपलेलं आहे. Now it's fifty one birthday. प्रथम मी परमेश्वराला आभार मानतो. ॲज अ चेअरमन ह्या बँकेची सेवा करण्याची संधी त्याने मला दिलेली आहे आणि खरोखरच मला संपूर्ण बोर्डाचा आणि संपूर्ण employees, right from top management, C E O sir till the end, सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे का कोऑपरेटिव्ह जे सेक्टर आहे, बँकिंग सेक्टर एक चॅलेंजिंग फेजमधून जात आहे. आपली तशी बँक आर्थिक दृष्टिकोनातून जबरदस्त आहे. Financially we are very strong, but we need to continue this phase. There cannot be a stop gap arrangement की फायनान्शियली स्ट्रॉंग आहे म्हणून रिलॅक्स मूडमध्ये राहावं. This is not how it's going to work. खूप चॅलेंजेस आहेत. संचालक बोर्ड हे प्रत्येक पाच वर्षाने बदलत असतं, पण इकडचा जो स्टाफ आहे, they are going to remain. Our job is to advise, but finally ground level work जे असतं हे तुम्ही करायचं आहे. आणि आजच्या या वातावरणामध्ये integrity is the most important factor, and that is going to give you a lifelong blessing. If you are, if you have that integrity in yourself, there is nothing to worry. Challenges आहेत, we have to take risks, आणि board is with the employees to take risks. Business risks are important आणि हे तुम्ही घेतलंच पाहिजे. I have a meeting in the evening with all the uh, head of departments at five thirty. The most important thing is, आम्ही नेहमी बोर्डामध्ये चर्चा करतो की कुठेतरी आजचे जे हेड्स आहेत, ब्रांच हेड्स आहेत, ते रिस्क घ्यायला तयार नाही आहेत. No, you have to take a risk. We are there to protect you. We are there to protect you. कोणावर सूडबुद्धीने कारवाई केली जाणार नाही. You follow some rules and regulations which are laid down by the bank, by the board. Go accordingly. And tomorrow if that accounts turn to be an quick mortality, nothing to worry about it. Okay. So once again, thank you for your wishes, for your blessings. आणि खरोखर पुन्हा एकदा माझ्या बोर्डातील सहकारी जे आहेत, सर्व board of directors, including the C E O, the top management. Even yesterday we did a successful uh, D C, this D R drill that was pending for uh, so long, but finally we did it. Thanks to Onil sir and the total I T team. Okay. And सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे या बँकच्या ग्रोथसाठी. मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much.
या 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 या
या या, कम कम, सगळे टॉप एजीएम लेवलचे सगळे या.
या, करेक्ट. या सन्माना मॅडम, या.
या साईडला या, या साईडला या.
Ladies that side.
Yes, please. आपले सर फोटो पाठवा सगळ्यांना.
<laughs> Thanks, thanks. अरे, I come to your, thank you, thank you, thank you, thanks, thanks. I stand here only. Thank you, thank you, thanks, thank you. मला थका तर मी असंच करतो. Thanks, thank you so much. Thank you, thank you, thanks, thank you so much. Thanks, thank you, thank you, thanks, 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 thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you so much. Thanks a lot. Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you so much. Thank you sir, thank you, thank you sir. Thanks, thank you I T. <laughs> Thanks, thanks, thank you, thank you, thank you so much, thank you so much, thank you. Oh, thank you, thanks a lot. अरे बाबा, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank thanks, thank you, thank you, thank you so much. Thanks, thanks, thank you. सगळे नवीन आहेत. Thank you, all newcomers. Thanks, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thanks, thank you I T. Thanks, thanks, thank you so much.